हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आहोत मुंबईमध्ये आणि बाहेरून तुम्हाला सिद्धिविनायक मंदिर दाखवते. तर बघा किती मस्त असं मंदिर आहे. तर आम्ही रोडवर उभं होतो, गाडी पार्किंगला लावायची होती, तर मग म्हटलं थोडं. तर आत्ता ना गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी मंदिरात चाललो आहे. तर लाईनीमध्ये उभं राहिलो आहे, खूप अशी गर्दी आहे. पण तिथे ना व्हिडिओ शूटिंग वगैरे किंवा फोटो वगैरे काढून देते नाही, त्याला आहे ना मनाई आहे. तर इथे ना मी गणपती बाप्पांसाठी नारळ, मोदक, हार वगैरे घेतला आहे. तर मध्ये काही फोटो वगैरे काढून नाही दिले. मस्तपैकी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आत्ता आहे ना बाहेर आलो आहे आम्ही. मुंबईमध्ये एंट्री केल्याबरोबर आहे ना सर्वात आधी आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि तिथून पुढे ना सर्व काही जे फिरायचं आहे ना ते फिरणारे, पण सर्वात आधी आहे ना फिरण्याची सुरुवात आहे ना ही गणपती बाप्पांच्या दर्शनापासून आम्ही केली आहे. तर सकाळी आहे ना खूप लवकर उठलो होतो, बाकीचे सर्व काही कामं आवरले होते आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही आत्ता मुंबईमध्ये पोहोचलो आहे. तर हे बघा मोठ्या मोठ्या इमारती आहे आणि हे ना बाहेरची पार्किंग बाजू म्हणा किंवा गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी मध्ये लाईनी लावतात ते. तर मग म्हटलं चला थोडंसं व्हिडिओ काढूया आणि तुम्हाला पण दाखवूया. मंदिरामध्ये ना बाप्पांच्या दर्शनासाठी हार, फुलं वगैरे नेले होते ना, तर तिथून आहे ना एखादा आपल्याला हार, फुलं वगैरे देतात. तर मग दिल्यानंतर आहे ना हार आम्ही आहे ना गाडीला लावला आहे. तर मस्त आत्ता आहे ना आमचं दर्शन वगैरे झालं आहे आणि आत्ता आम्ही पुढे मुंबईमध्ये चाललो.
हां.
काय म्हणजे काही वर्षाचा इतिहास असेल बाबा याला.
काय आहे काय माहिती.
का म्हणे अरे जुन्या गिरण्या आहे त्या.
मामा मामा पुढे.
बरं का दाजी?
हा, गिरणी चाळ.
चला चला सरळ.
हो, जुन्या गिरण्या सगळ्या. मुंबईचा इतिहास आहे सगळा.
हाय, आता आपण कुठे चाललोय?
गेटवेला.
मुंबईला आहे म्हणायचं, घरी कोणी नाही.
तिथं हॉटेल बुक करेल आहे, तर तिथे चाललोय.
तू जातो ना तिथं ना.
इथं ना.
नाही, माउंट मेरी चर्च.
सगळ्या जुन्या दाजी सगळ्या.
हा ग्लोरी आहे.
आहे ना.
काहीतरी ब्रिज होतं.
सरळ चला.
भायखळा रेल्वे स्टेशन आहे.
हे बघ आपण किती उड राहिले.
हा?
हे का ते?
हो.
हे
पाहायला पाहिजे रस्त्याच्या बाजूला उभा.
तिला झालो ना आपण. CST आली.
नाही, CSMT नाही.
हा, बोला.
बेटा तेच आहे ना.
BMCचं ऑफिस.
नाही हो, इथं.
हा, बोला ना.
थांबायचं का इथे?
हा, हेच आहे वाटतं.
दोन मिनिटं.
काय करायचं होतं?
2 मिनिटं बाजूला घे ना, बाजूला घे. छत्रपती शिवाजी टर्मिनस.
हे
नंबर घ्या ना तुम्ही.
ते काहीतरी वेगळं आहे ना, भुयारी मार्ग आहे तो.
नाही, हे काय BMCचं ऑफिस तुम्ही म्हटले ना.
हा, चालेल चालेल.
मामा, रात्रीच्या वेळेस टर्मिनस आहे ना, असे चमकतात ना, काय बोलू.
अरे हे याच्याकडे ना उभं राहील ना वरती, काढील ना व्हिडिओ.
आधी सनरूफमध्ये उभा राहिला आहे आणि व्हिडिओ काढू राहिला आहे. तर म्हटलं चला, आले आहे मुंबई बघायला, तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना पण दाखवूया मुंबई. तर बघा, खूप जुन्या जुन्या इमारती आहेत. मी आलेली आहे, म्हणजे भरपूर वेळेस आले, कमीत कमी 4-5 वेळेस आले आहे मुंबई बघायला. पण आता
ए मोठं.
कौलं आहे बरं का हो?
इथे या साईडला, या साईड.
हा, ते जुने इंग्रजांच्या काळातलं बांधकाम आहे.
कौलं आहे, कौलं.
तेच. ओ भाई, मम्मी हे ना.
कौलच. आपण मुंबई दर्शन करीत चाललोय.
हे लिफ्ट का? Bank of India.
पप्पा, हिले हिले जागी दाखव ना ही मूवी आहे ना पप्पा.
हा.
ही बँक आहे ना, सेंट्रल बँक, लय मूवी दाखवले हर्षद मेहता.
हा, बँक ऑफ इंडिया.
हे काय म्हणजे सगळ्या बँकांचे मुख्यालय इथे आहे.
हे पा.
हे बाय क्लॉक, तो कोणता माउंटेन, तो कोणता क्लॉक.
आपण मुंबई दर्शन करत चाललोय.
तो कोणीतरी बनवलेला हा.
इकडे धावपळ नाही एवढी, थोडी शांतता आहे.
सर. सरळ सरळ.
इथं गार्डनला जागा आहे बरं लावायला.
सरळ सरळ.
हे काहीतरी आहे मग.
हे म्युझियम वगैरे आहेत.
पप्पा, लय जुन्या, लय मस्त बिल्डिंग.
आर्ट गॅलरी बाहेर
हा, इथे जायचं जवळ असेल तर जाऊ ना पप्पा.
जवळ असं.
हे काय आहे?
150 रुपये तिकीट का काहीतरी का 50 रुपये तिकीट
डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठ.
हा.
चला चला.
बाबा, अशा तगड्या तगड्या इमारती त्या टायमाच्या.
नरेन बाबू.
हा, गेटवे ही समोर आली.
मग
नाही, जाऊन देतो ना. आता सरळ चला मामा.
ते
हॉटेल उभे आहे.
समोरच. मी माझ्या सर्व ताईंना, मैत्रिणींना आणि दादांना मुंबई दर्शन घडवतीये. तर चला, आम्ही मुंबई बघतोय, गाडीमधून मुंबई बघतोय.
तो पण
ज्या ठिकाणी थांबायचं तिथं थांबणार, बाकीचं.
या बरं
तेव्हा मला इकडे छकुलीने पूर्ण आणलं तो.
म्हणजे कोण कोण तुम्ही येल होतं?
तनू, छकुली, मी.
ताई नव्हती का?
पप्पा, ते या साईडला ही.
येऊ दे माझ्या गाडीचं.
कशाला?
इथे साईडला लावून तुला.
ती पुढे जाईल ना.
नाही, येऊ दे मागून, येऊ दे मागून, येऊ दे मागून, येऊ दे मागून. साईडला.
गेटवे समोर दिसतोय. ती कबूतर आहे. हॉटेल बघायला गेले तोपर्यंत आम्ही ना झाडाखाली गाडी मस्त उभी केली आहे. आणि समुद्र तुम्ही बघा, गेटवे समोरच, गेटवे आणि गेटवेच्या समोर ताज हॉटेल आहे. तर हे बघा, बघा समोर गेटवे दिसतंय, समुद्र, समुद्रामध्ये बघा किती बोटी वगैरे आहेत. हाय, 4 ते 5 दिवसापूर्वीच ना हॉटेलची बुकिंग करून ठेवली होती, त्याच्यामुळे ना काही त्रास वगैरे झाला नाही. आणि आम्ही ना गाडीच घेऊन आलो आहे. गाडी आणल्यामुळे ना काय होतं आहे, जिथं आम्हाला थांबायचं ना तिथं आम्ही थांबू शकतो, बघू शकतो. आणि तीच टॅक्सी वगैरे केली ना तर इथं नाही ना त्यांनी आमचे सर्व काही आधार कार्ड, ID proof वगैरे बघितलं आणि त्याच्यानंतरच आहे ना हॉटेलमध्ये जायला. हे बघा, आम्हाला रूम आहे ना समुद्राच्या समोरच भेटले. ताज हॉटेलचाच हा रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्याच समोर आम्हाला रूम भेटली. तर बघा किती भारी हॉटेल पण एकदम छान आहे, झाडं वगैरे आहेत. इथे गाडी ठेवली, आता गाडीतून बॅगा उतरवायच्या आहेत. हॉटेल बुकिंग वगैरे करून झाली आहे. आणि हे बघा ना बाहेरचा काय सुंदर असा निसर्ग बघण्यासारखा. तर बघा किती छान वाटतंय. आणि हाच हॉटेल ताजचा आणि गेटवेचा रस्ता आहे.
सावली दाखव, सावली दाखव ना,
चला बॅग येऊ.
सावली दाखव, ते नाही ना बॅग. समुद्र गेटवे, गेटवेच्या समोरच हॉटेल आम्ही घेतलंय.
मस्त मस्त हा.
मस्त वाटतं एकदम, काही ऊन नाही, काहीच ऊन नाही.
चला बॅगी उतरवायला चला. गाडी पार्किंगला नेली आहे. तुम्हाला मी एकदा हॉटेल पण दाखवते बाहेरून कसं दिसतंय. हे बघा, आणि हॉटेल खूप मोठं आणि उंच असं हॉटेल आहे. चोपाळा आहे हॉटेलमध्ये. का हो, काय झालं? गाडी पार्किंगला नेली इकडं मागे.
पुढं लावा ना, पुढं लावा ना.
हा पार्किंग आहे ना मागं. ही रूम आम्ही बुक केली आहे. आराम चाललाय ना, छान वाटलं मस्त. पाणी वगैरे करायचं असेल ना तर केटल पण आहे इथं. काचेचा मस्त पाण्याने भरलेला जग आहे, ड्रेसिंग टेबल आहे आणि इथं आमच्या बॅगी वगैरे आहेत.
हॉटेल घेतलंय.
लँडलाईन पण आहे इथं.
रूममध्ये आलो मस्तपैकी सर्वजण आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळी केल्या आहेत ते बाकीचे सर्वांनीच आंघोळी केल्या आहे मी सोडून, कारण गरम पण व्हायचं आणि प्रवास पण आमचा खूपच झाला आहे. तर मी फ्रेश वगैरे झाले, सगळ्यांनी तयाऱ्या वगैरे केल्या आणि आत्ता आहे ना आम्हाला गेटवे, ताज हॉटेल वगैरे तिकडे फिरायला जायचं आहे. तर चला आता इथे ना मी तयारी करून घेते आणि आम्ही सर्वजण निघणार आहे. रूम पण खूप छान आहे आणि रूममध्ये ना जी काही वस्तू तुम्हाला दिसेल ना सर्व काही लाकडी आहे, अँटिक पीस आहे, म्हणजे असे ना सागाचे, कारण ही बिल्डिंग आहे ना म्हणतात का 106 वर्ष जुनी आहे. ना माझी मस्तपैकी तयारी वगैरे झाली आहे. मला ड्रेस पण चेंज करायचा आहे, पण आता आम्ही जेवण करून येणार आणि त्याच्यानंतर आहे ना ड्रेस चेंज करून मग गेटवे आणि ताज हॉटेल वगैरे फिरायला जाणार, मस्त बोटीत वगैरे बसणार हो. सर्व काही फर्निचर लाकडी आहे हा, पण
सगळं जुनं आहे, 106 वर्ष जुनं हॉटेल.
106 वर्ष जुनं हॉटेल आहे हे, त्याच्यामुळे हे सर्व काही आहे ना लाकडी जुनं फर्निचर दिसतंय.
इंग्रज अधिकारी, इंग्रज अधिकारी हॉटेल असेल.
हा इंग्रज अधिकाऱ्याचं आहे का काय ना, तसं गेटवेचे शेजारीच हे पण लाकडी आहे जिना, कलर द्यायला फक्त त्याला रिनोव्हेशन केलंय. तर बघा 106 वर्ष जुनं हॉटेल आहे, त्याच्यामुळे ना सर्व काही ना असं सागाचं आणि लाकडी आहे. भूक पण आम्हाला लागली आहे, तर सर्वजण फ्रेश वगैरे झाले आणि वरती आहे ना डायनिंग रूम आहे, तर तिथं आलो आहे जेवण करायला. तर बघा 106 वर्ष जुनं हॉटेल आहे, त्याच्यामुळे सर्व काही लाकडी आणि सागाचं फर्निचर आहे. आणि आता तुम्हाला आम्ही इथं आता जेवायला आलो आहे. तर बघा आता मी गॅलरीत निघाले आणि बाहेर बघा ताजच्या समोरच आम्ही, तर समोरच समुद्र, बोटी वगैरे. तर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना आम्ही पण जाणार आहे. ह्या साईडला आहे ना गेट ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल आहे, तर खूप छान आणि सुंदर परिसर आहे. इकडं मागे तुम्हाला रस्ता दिसत असेल आणि आम्ही मस्त उंच ठिकाणी येते. तर आता दरवाजा उघडं ठेवूनच जेवण वगैरे करणार आहे. खरंच खूप छान. मुंबईला आल्यानंतर आहे ना gate of India, Taj hotel हे बघितल्याशिवाय ना मुंबईचं फिरणं पूर्ण होत नाही असं म्हणजे म्हणतात, तर खरंच हे खरंच आहे. कारण हे बघा ना किती छान वाटतंय. 106 वर्षाचा असल्यामुळे ना तुम्हाला इथं फरची नाही दिसणार, तर पाटई आहे, लाकडाची पाटई केलेली आहे हॉटेलला, त्या हॉटेल आहे. आणि फर्निचर बघा किती जुनं, सर्व काही लाकडी फर्निचर आहे, अँटिक पीस आहे, म्हणजे छान वाटतंय. दरवाजे बघा किती मोठे मोठे दरवाजे आहेत हॉटेलचे. आणि हे मामा बाहेर समुद्र बघू राहिलेत. बोटी दिसतात बघा इथून. अण्णा, दीपक, बोटी दिसतात बघ. घरून येताना ना आम्ही 2 पाण्याचे बॉक्स पण घेऊन आलो आहे. तर कसं गाडी असल्यामुळे ना काही टेन्शन नव्हतं. आणि इथं हॉटेलमध्ये ना फ्रीज पण आहे, तर त्याच्यामध्ये ना पाण्याच्या बाटल्या ठेवल्या आहे. कांदा दे रे दादा, कांदा दे ना. माझ्या मागे ना बोटी आहेत समुद्रामध्ये, पण ऊन आहे त्याच्यामुळे काही दिसून नाही राहिलं. दुपारचं ऊन आहे, दुपारचे 2 वाजले. तर माझं जेवण झालंय आणि मी मस्त बाल्कनीमध्ये आली आहे. तर बघा इथून गाड्या वगैरे जातात. आता आम्ही गेटवेला आणि ताज हॉटेलला जाणार आहे, इथं शेजारीच आहे. हा बघा माझा सगळ्यात लहान भाऊ आणि पूर्ण मुंबईमध्ये त्यांनी गाडी चालवली. दोघं भावांना गाडी येते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. एकदम मस्त अशी गाडी चालवली, परफेक्ट असे आमचे ड्रायव्हर आहेत गाडी चालवायला. त्याच्यामुळंच आम्ही आलो आहे मुंबई फिरायला आणि गाडी घेऊनच आलो. तर म्हणजे कसं ट्रेनचा किंवा एखादी गाडी वगैरे करायचा विषय नाही. मस्तपैकी आम्हाला जिथं वाटेल तिथं आम्ही गाडी उभी करतो, थांबतो, फिरतो. तर खूप छान. आणि काही दिसत नाही ना आता इकडनं कॅमेरा ऊन असल्यामुळे ना काहीच दिसत नाही. लयच अंधार येतोय ना, मी आले ना.
असं काय तिच्या खांद्यावर ठेवा ना, बायको तुमचीच आहे.
तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.